नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर स्वागत. आत्ताच या डाळिंबाचं बहार धरून पूर्ण 3 महिने झालेले आहेत. आता पूर्ण 3 महिने झाल्यानंतर थोडासा आपण खोडावरती विचार केला पाहिजे. आता ह्या दिवसात खोडांचा नियोजन असं असतं मित्रांनो, भरपूर काही वारं असतं आणि आतल्या आत खोड आहे ना, त्याला जखम होत असते. थोडीशी बारीक दगडं असतात, झाड हलत असतं, आतल्या आत जखम तयार होते. जखम तयार झाल्यानंतर तिथं कीड तयार होते, पिन होल होतं. मग त्याच्यासाठी मित्रांनो साधं सोपं ब्ल्यू कॉपरचा रिझल्ट छान आहे. ब्ल्यू कॉपर आणि किडीसाठी हमला घेतल्यानंतर ही जी खोड आहे ना, ही धुवून काढायचं पूर्ण. आता ही खोड कसं धुवून काढायचं हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण काय घेतलेलं आहे, ब्ल्यू कॉपर 2 ग्रॅम, हमला 2 ml आणि ह्याच्यात स्टिकर पण टाकलेलं आहे, सायट्रिक ॲसिड पण टाकलेलं आहे. महत्त्वाचा विषय मित्रांनो, pH metre घ्या, आपल्या पाण्याचा pH पहा, त्याच्यानंतर सायट्रिक ॲसिड किती लागतं हे पहा. आणि आता ह्या बॅलरसाठी मी काय केलं आहे, मीटर आणून चेक केलं तर मला 80 ml 200 litre पाण्याला सायट्रिक ॲसिड लागतं. तर हे महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. हे आता मी सगळं कालवलेलं आहे. आता हे आपण काय करायचं आहे, बादलीत घ्यायचं आहे आणि खोडांवरती टाकू. आता ही बादली घ्यायची मित्रांनो, तर आपल्याला बसायचं आहे, याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे अर्धा लिटर आणि हे आपण काय करत असतो, या पद्धतीने खोडावर घालत असतो. म्हणजे हे सगळं खोड धुवून निघतं आणि खाली जी जखम झाली ती दुरुस्त होते. आता मित्रांनो, हे मी करत असताना काय झालं, हे लय त्रास होतोय, इथं बसायचं, वरून वतायचं आणि ह्या खोडावरती प्रत्येक ठिकाणी बसायचं. मित्रांनो, मग ह्याच्यानंतर माझ्या डोक्यात एक कल्पना आली, ह्याला जुगाड काहीतरी आपण बनवू. मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो की मी काय जुगाड बनवले, चला दाखवतो. मित्रांनो, आपण हे जुगाड कसं बनवलं आहे, 2.5 इंची पाईप घेतलाय, त्याला पुढं बेंड बसवलंय आणि ह्या पाईप अंदाजे 4.5-5 फुटाचा असावा. त्याच्यानंतर काय केलं, इथं दोरी बांधून घेतली आणि हे आपण काय केलंय, बंद तयार केला इथं. हे काय होतं, पाईप धरायला सोपं जातं. आणि काय केलं आपण, हे जी पुढची जी STP मधून जी आलेलं आहे हे, याच्या पुढची कॅप काढून टाकली. आता हे आपण ह्याच्यामध्ये घातलं ना मित्रांनो, आपल्याला किती पाहिजे, काय कमी जास्त करायचं, सगळं आपल्या हातात कंट्रोल आहे आता. आता तर त्या पद्धतीने काय करायचं, हे चालू करायचं. हे चालू केलं की मित्रांनो काय होतं, पाईप भरल्या जातो आणि बरोबर आपल्याला हे काम होतं. बादलीत घ्यायची गरज नाही.
या झाडापासून या झाडापर्यंत आपण जातो तोपर्यंत बरोबर थोडं पाणी चालतं आणि ओके कार्यक्रम होतो. प्रत्येक खोडापाशी बसायचं, तिथून उठायचं, हा त्रास असतो मित्रांनो. तर मला हे 600 झाड आहेत, हे 600 झाडं ही इतक्या वेळात होणार आहे की किमान एक अर्धा ते पाऊण तासात हे सगळं होऊन जाईल. हे पहा मी कसं घालतो, पूर्ण खोड धुतल्या जाते. एकदम सोपी पद्धत आहे आणि त्रास कमी आहे. आता बादलीने घेऊन घालायला आपल्याला थोडासा आज घालू उद्या घालू, हे त्रास कमी झाला तर आपण निर्णय फास्ट घेतो आणि काम फास्ट होऊन वेळेत जातं. तुम्हाला जर हे आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच करा मित्रांनो, एकदम सोपं आहे. 3-3 महिन्याला हे बुडाचं नियोजन करत जा, त्याच्यामुळं तुमच्या झाडाचा बचाव होणार आहे, पिनहोल होणार नाही. या पद्धतीने हे बनवलं एकदम सोपं. साधारण 600 झाडं एक तासात 100% होते. हे झाल्यानंतर हे बंद करायचं इथं, त्याच्यानंतर परत इकडे फिरवायचं, परत चालू करायचं आपलं. या पद्धतीने हे चालू ठेवायचं, एकदम सोपं आहे. बघा मित्रांनो, किती त्रास कमी पहा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला ही जर आवडलं असेल तर तुम्ही पण नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा. मी पाठवत जाईल. फायद्याचे व्हिडिओ आहेत. रामकृष्ण हरी.